कॉन्फरन्स करतो, थांब जरा.
साजरी होणार आहे. 19 तारखेला सकाळी आपल्या ठाणे शहरामध्ये 6 किलोमीटरची पदयात्रा घेण्यासंदर्भात शासनाच्या सूचना आहेत, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
त्या अनुषंगाने आपण उद्या सकाळी 7:30 ते 9:30 या दरम्यान पदयात्रा करणार आहोत. यामध्ये शहरातील युवक, प्रामुख्याने युवक सहभागी होणार आहेत. यात NSS असेल, NSS असेल, इतर NGOs असतील, हे सगळे सहभागी होणार आहेत. ही पदयात्रा जी आहे याची सुरुवात ही शिवसमर्थ शाळा जी आहे त्या ठिकाणाहून करणार आहोत आपण आणि त्याच ठिकाणी समारोप होणार आहे. समारोप हा 9:30 वाजता होणार आहे. त्या 9:30 वाजता माननीय पंतप्रधान महोदय हे या कार्यक्रमाला संबोधित करणार आहे. माननीय पंतप्रधान महोदयांचं संबोधन झालं की हा कार्यक्रम संपणार आहे. तर यामध्ये विविध बाबी आम्ही करणार आहोत. साधारण 5 ते 7 हजार युवक या पदयात्रेमध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. त्या पद्धतीने आम्ही नियोजन केलं आहे. वेगवेगळ्या विभागांचं यामध्ये आम्ही सहकार्य घेतो आहे. खासदार, आमदार हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे 8 युवक ज्यांनी चांगलं काम केलं आहे की त्यांना किंवा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आहे, जसे क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, अशा पद्धतीने काम केलेल्या लोकांना पण त्या ठिकाणी आपण पुरस्कृत करणार असेल.
थांबा जरा, 2 मिनिट थांब.
त्याचप्रमाणे सर्व जे काही सहभागी होतील त्यांच्यासाठी चहा, नाश्ता वगैरेची व्यवस्थासुद्धा आम्ही करतो आहे. तर ह्या पदयात्रेमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. ही पदयात्रेचा जो रूट आम्ही ठेवलेला आहे, तर हा रूट निश्चित करताना साधारण ऐतिहासिक स्थळ असतील शहरातले, धार्मिक स्थळ असतील, त्यानंतर पुतळे असतील, हे सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करतो आहे. आणि ह्या पदयात्रेच्या दरम्यान शहरामध्ये काही ठिकाणी डीप क्लिनिंग ही ॲक्टिव्हिटीसुद्धा आम्ही घेतो आहे. या पदयात्रेमध्ये काही पथनाट्य असतील, काही ठिकाणी आम्ही स्क्रीन्स लावणार आहोत या पदयात्रेची आणि शिवजयंती उत्सवाची माहिती व्हावी याकरिता. या कार्यक्रमाचं घोषवाक्य जय शिवाजी जय भारत असं असणार आहे. प्रामुख्याने ह्या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे हे केंद्र सरकारचं युवा कार्यक्रम आणि खेल मंत्रालय जे आहे यांच्याकडून या संदर्भातल्या विस्तृत अशा गाईडलाईन्स आल्या आहेत. या गाईडलाईन्सनुसार आपण याचं आयोजन करणार आहोत. भारत सरकारचे युवा कार्यक्रम आणि खेल मंत्रालय यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पदयात्रा घेऊन, युवकांची पदयात्रा घेऊन कार्यक्रम करण्याचं आयोजन करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने उद्या दिनांक 19 तारखेला सकाळी 7:30 वाजता आपण ठाणे शहरातील शिवसमर्थ विद्यालय या ठिकाणावरून पदयात्रेची सुरुवात करणार आहोत. आणि ह्या कार्यक्रमाला जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री, सर्व सन्माननीय खासदार, आमदार हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे शहरातील सन्माननीय ज्येष्ठ नागरिक हे सुद्धा उपस्थित राहतील. सर्व प्रकारचे युवकांच्या संस्था जसे NSS असेल, NCC असेल, यामधील विद्यार्थीसुद्धा सहभागी होणार आहेत. हा कार्यक्रम पदयात्रा 9:30पर्यंत चालणार आहेत आणि शिवसमर्थ शाळेमध्येच या पदयात्रेचा समारोप माननीय देशाचे पंतप्रधान महोदय यांचं संबोधन झाल्यानंतर या कार्यक्रमाचे शेवट होणार आहे. ह्या पदयात्रेमध्ये शहरातील नागरिकांना शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती व्हावा यासाठी विविध ठिकाणी आपण युवकांचे कार्यक्रम घेणार आहोत. पथनाट्य राहतील, त्याचप्रमाणे प्लॅकेट्स राहतील. त्यानंतर ह्या कार्यक्रमाची घोषवाक्य जे आहे ते आहे जय शिवाजी जय भारत. या घोषवाक्याने आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात आणि शेवट करणार आहोत.